ही मम्मी कशी चिडली आहे बघा. इथं बटाटे सोलतीये, बटाटे चिरतीये, मस्त खिचडी फोडणी घालायची चालली. आणि आज खिचडी म्हणजे महाशिवरात्री, आज सगळ्यांचा उपास आहे म्हणून आज खिचडी होतीये घरात.
हो.
आणि ही हा फुगा बघा कसा फुगला, इकडे बघ बरं, फुग फुगव कसा फुगलाय बघू, फुगव नाही एकदा कसा फुगला बघ, बघ ना कसा फुगला.
गप गप.
तर बघा बळच चिडचिड चिडचिड करते माझ्यावर. जरा सांगा तुमच्या ताईला चिडचिड नको करून. अर्थ एकाचं दुसरं घेते काही, माझी काही चुकी नाही. हाताचं अजून काही गेलेलं नाही. सकाळी सकाळी याच्यावरनं तर लय रडली.
रडली म्हणजे दुखते मला ते
ते साले तर ते गेली पॅन्ट ठेवायला त्या ह्याच्यामध्ये लो आपल्या कपाटमध्ये, हा कपाटात गेली पॅन्ट ठेवायला, त्याच्यात कुठं लागलं तर ते डायरेक्ट साल निघालं.
कबर्ड मध्ये.
एवढी घाण रडत होती सकाळी.
मग रडत होती म्हणजे मला दुखत होतं ते, आग होत होती माझी हाताची, खूप आग होत होती म्हणून मी रडत होते ते
असं नाही करावं, चिडावं नाही, असं फुगावं नाही, असं असं नाही फुगावं.
ना. हा चिडावं नाही, मग तुम्ही पण तसं नाही वागावं.
छॉली ना छॉली ना, ऐक ना, मी आहे ना काही बोललोच नव्हतं, तुला तसं वाटलं, तू डायरेक्ट हे केलं मला.
हा हम्म चल
हा
मग बरोबर आहे ना, मला जे वाटलं ते मी केलं.
बघितलं का आता?
हम्म.
चला तुम्हाला पूजा दाखवतो. मम्मीने मस्त महाशिवरात्रीची पूजा केली. हे बघा अशी पूजा केली आहे सगळी महाशिवरात्रीची, तुम्ही बघू शकता. हे आमची साईबाबा. बरं आता काय करते तू?
ते नेहमी तुला म्हणतील येऊन जाऊन आम्हाला पूजाच दाखवतो.
दाखवतो बाबा पूजा.
आम्हाला पूजा खूप, आम्हाला म्हणजे कसं आहे माहितीये का, थोडस देवाचं वेड आहे असं म्हटलं तरी चालेल.
पाणी दे जरा, पाणी दे जरा.
त्यामुळे आम्ही करतो रोज, आमची पूजापाठ व्यवस्थित असते, वेळेवर असते, त्यामुळे.
नाही आज महाशिवरात्री म्हणून पूजा दाखवली का?
अच्छा असं आहे का.
हा
रोज करतोच आम्ही पूजा, कारण पूजेशिवाय आम्हाला चैनच पडत नाही. जोपर्यंत पूजा करत नाही, जप जप करत नाही, पोथी वाचत नाही, तोपर्यंत आम्हाला चैन पडत नाही. त्यामुळे आणि आर्यन दादाला पण तसं देवाचं खूपच म्हणजे आहे असं, म्हणजे तो खूप करतो, सेवा करतो देवाची.
करतो अरे दादा, पण पण हा फुगा फुगल्यावरती काय बोलावं आता?
कोण आहे
कोण नाहीये, मी तुला बोलतोय. हा फुगा फुगल्यावर काय
आता काय फुगा फुगा चल.
आता असं सीन झाला आमच्यासोबत की आम्ही व्हिडिओ पॉज करून टाकला होता. आम्ही एवढा वेळ झालं ते व्हिडिओ बंद होते आणि बडबड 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 करतोय बळच.
हा
आमचं काहीतरी वेगळंच चाललं. मी तरीच म्हणतोय सेकंद का पुढे जाईने गेलेत नाही का, तर व्हिडिओ झालता पॉज. ठीक आहे, तर आता आता सांग की आपण कुठे गेलतो सकाळी आणि काय केलं जाऊन?
बाहेर गेलो होतो,
बाहेर गेलो होतो, पण कुठे गेलो होतो, काय केलं जाऊन?
स्वामींसाठी वस्त्र आणायला गेलो होतो. वस्त्र आणली, माळा आणल्या आणि आणि काय आणलं, दही आणली, ताक आणले, बटाटे आणले
मग घरी आलो ना, मग दही आणली, ताक आणलं. बघा ही सगळी खिचडीची अशी तयारी चालू आहे.
आणि खिचडीची तयारी.
लय भूक लागली आहे, उपास असलं खतरनाक चालू आहे ना आमचा. हो का, आम्ही केवढी, मी तर एवढी खाणार आहे आता खिचडी मस्त पैकी.
हा एवढी खाते.
खरं काय देऊ?
तिथून दे चमचा दे, तो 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 रे, हा रे आपला नेहमीचा, हा तो दे.
हा देऊ? हा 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 हा.
धर
ठेव इथे.
धर ग, धर ग,
दे जा अरे मिरची जाते,
धर
नुसती मस्ती करते आर्यन. सोड ना, मिरची जाते ना. जाऊ दे, मला काय करायचं, मी जाऊन बसीन मग.
धर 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 धर, मनापासून धर, मनापासून धर.
अरे जळती ना मूर्ख मिरची.
तर जशी मिरची आहे हिरवी तिखट, तशीच तुमची ताई पण तिखट आहे.
अतिशहाणा. हा तिखट आहे.
हो का, हो का, धक्के बुक्के करायला लागली इकडे. No violence, no violence,
नुसतं इकडे बसून आहे ना मजा करत असते बस, दुसरं काही नसतंय.
एन्जॉय.
कधीतरी सिरियस व्हायला पाहिजे लाईफ मध्ये आर्यन.
सिरियस झालं तर मग काय बोलावं, जाऊन दे. कर तू खिचडी कर आपलं.
नेहमी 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 टिंगल टवाळ घ्या आणि काय मस्किरी मजा करायची. अजिबात कुठलीच गोष्ट आहे ना सिरियस नाही घेणार, कुठलीच गोष्ट शांततेत नाही, म्हणजे असं वाटतच नाही त्याला.
आयो ठसका केला, खिडकी उघड बाबा, हा ठसका करून ठेवला.
बरं जाऊ दे, आपण सगळ्यांना खिचडी खायला तरी बोलवूया.
तू बटाट्याची भाजी करतीये का नक्की खिचडी करतीये? मला डाऊट आलाय तुझ्यावर.
हे
काय हे काय?
खिचडी करतीये.
ठीक आहे मग तुला पाणी पाहिजे?
नको पाणी, नको, नाही प्यायचं मला काय
देतो ना, देतो का? थोडं पी. मी पाण्यासाठी मम्मीला एवढं हे करतो ना, मी जेवायला मम्मी बसली ना तरी ना मी तिला एवढं पाणी पाजतो ना, जेवण कमी पाणी जास्त असतं. पाणी प्यावं माणसाने, खरं चांगलं असतं.
एवढं.
मग किती लिटर होत असेल दिवसात ना तुझं?
काय माझं भरपूर तुझ्यामुळेच होतंय.
बरं ठीक आहे माझ्यामुळं,
नाही प्यायचं म्हटलं तरी पाच रात्री आहे ना झोपेत उठून पाणी पाजतो मला,
बरं ठीक आहे तुझं ते जाऊन दे, मग माझं किती होत असेल?
झोपेत न उठवतो आणि म्हणतो मम्मी पाणी पी, पाणी पी, मुद्दाम पाणी आणून देणार.
बरं ठीक आहे चल,
कशाला आणून देतो बोलू का?
तेच शांत राहा ना जरा. मी काय म्हणतोय, मग तुझं एवढं होतं तर माझं किती होत असेल पाणी?
हो ते तर झालं, तुझं तर
मी किती पितो पाणी मग?
तुझं तर भरपूरच.
पाणी प्यावं माणसाने, चांगलं असतं.
माझा हात दुखायला लागलाय आर्यन.
अरे सगळं घेतली, एक लिंबू घेतली का खालून?
कशाला दही आहे ना?
जरा लिंबू चांगलं वाटतं, थोडं आंबट टेस्ट येते जरा.
नाही दही आहे म्हणून मी लिंबू नाही घेतले.
थांब मी आणतो तो. मग आता हसायला काय झालं तर आणतो म्हणलं तर हसायला लागली बघा. चला आता आपण हा ब्लॉग इथेच बंद करूयात.
झाली का तुझी मस्किरी करून मजा करून?
हा झाली मस्करी करून झाली.
हा सांगितलं त्यांना.
ऐक ना, थोडस मीठ आहे ना, आपण ह्याच्यावर ट्रायल घेऊन बघू बरं. ए थोडं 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 थोडं, हा थांब.
होय ए जा.
तू रात्री झोप आता. थोडस असं चिमीट भर आहे ना टाकून बघतो काय होतंय.
मग काय मीठ चोळणार आहे? कसलंय रे?
काय होतं?
हो का? मग तुला तुला जखम झाली ना, दाखवते मीठ चोळल्यावर काय होतं.
<laughs> आम्हाला झाली होती पायाला, एवढी मोठी झाली होती, तेव्हा तर नाही दाखवलं काय असलं काय.
मग तेव्हा तू कुठे मला मीठ चोळ?
हळद भरून मुद्दामून हळद भरून भरून टाकत होती त्याच्यामध्ये, अजून दुखावं अजून दुखावं.
हळद का भरतात माहिती का? जखम आहे ना वाळण्यासाठी.
मग ते ना मग हळद टाकतो त्याच्यावरती, ते ओलीच आहे ना जखम.
अरे बाळा मला भाजलंय, ते जखम आहे का?
हा मग ते अँटीबायोटिकच आहे ना हळद. ठीक आहे जाऊन दे, चला आपण हा ब्लॉग एंड करू. Bye bye.
Bye bye.